कार्तिक मास महात्म्य अध्याय 23वा. धर्मदत्त विचारतो, जय आणि विजय या नावांचे दोघे विष्णूचे द्वारपाळ आहेत असे मी ऐकले. तर त्यांना विष्णू सारूप्य मिळायला त्यांनी कोणते पुण्य केले होते? गण म्हणतात, तृणबिंदूंची कन्या देवहूती, तिला कर्दम ऋषीच्या कृपेने जय थोरला व विजय धाकटा असे दोन मुलगे झाले. देवहूतीचे ठिकाणी मागाहून योग व धर्म आणणारा असा कपिल झाला. जय व विजय विष्णुभक्तीमध्ये अगदी निमग्न होते. ते इंद्रियांची कर्मे भगवंताकडे लावून धर्माने वागणारे असे होते. नित्य अष्टाक्षरी नारायण मंत्राचा जप करून विष्णूची व्रते करीत होते. म्हणून त्यांना विष्णू पूजासमयी साक्षात दर्शन देत असत. ते यज्ञकर्मात कुशल म्हणून मरुत राजाने त्यांना यज्ञाकरिता बोलावले. देव ऋषिगणांनी पूजित असे ते जय विजय मरुताकडे गेले. तेथे जय ब्रह्मा झाला व विजय याजक झाला. नंतर त्यांनी संपूर्ण यज्ञविधी परिपूर्ण केला. मरुत राजाने अवभृत स्नान करून त्यांना पुष्कळ द्रव्य दिले. ते द्रव्य घेऊन ते आपल्या आश्रमाला आले. विष्णूची पूजा व यज्ञ वगैरे करण्याकरिता ते द्रव्याचा विभाग करू लागले. विभाग करताना दोघात स्पर्धा उत्पन्न झाली. जय म्हणाला, दोन भाग बरोबर करावे. विजय म्हणाला, तसे नाही, ज्याला जेवढे मिळाले तेवढे त्याने घ्यावे. तेव्हा जयाने संतापून लोभी विजयाला शाप दिला की तू घेऊन देत नाहीस म्हणून ग्राह म्हणजे नक्र होशील. विजयाने त्याचा तो शाप ऐकून जयाला शाप दिला की मदाने भ्रांत होऊन मला शाप दिलास तर तू मातंग म्हणजे हत्ती हो. नंतर रोजच्याप्रमाणे ते विष्णूची पूजा करीत असता त्यांनी ती शापाची हकीकत प्रकट झालेल्या देवाला सांगितली व शापापासून मुक्तता व्हावी म्हणून रमापती भगवंतांची प्रार्थना करू लागले. जय विजय म्हणतात, देवा, आम्ही तुझ्या भक्तांनी नक्र व हत्ती यांच्या जन्माला कसे जावे? याकरता दयासागरा देवा, आमचा शाप नाहीसा करा. भगवान म्हणाले, माझ्या भक्तांचे वचन कधीही खोटे होणार नाही. ते भक्तवचन मला कधी विरुद्ध करता येत नाही. मागे मी प्रल्हादाच्या वचनाकरिता खांबात प्रकट झालो. अंबरीशाच्या वचनाकरता गर्भवास सोसले. म्हणून तुम्हीच परस्पर दिलेले शाप भोगून नंतर माझ्या अक्षय स्थानाला प्राप्त व्हा, असे म्हणून अंतर्धान पावले. गण म्हणतात, नंतर ते गंडकी नदीच्या तीरी नक्र व हत्ती झाले. पूर्वपुण्याने त्यांना पूर्वीच्या जन्माचे स्मरण राहून ते विष्णूचे व्रते व भक्ती करीत होते. एकदा तो हत्ती कार्तिक मासी गंडकी नदीत स्नानाला गेला असता नक्राला शापाची आठवण होऊन त्याने त्या हत्तीला धरले. नक्राने धरले तेव्हा त्या हत्तीने विष्णूचे स्मरण केले. तेव्हा शंख चक्र गदा धारण केलेले असे विष्णू तेथे प्रकट झाले. त्यांनी चक्र मारून नक्र व हत्ती यांना बाहेर काढले व त्यांना भगवंतांनी आपले रूप देऊन वैकुंठास नेले. तेव्हापासून ते स्थान हरिक्षेत्र या नावाने प्रसिद्ध झाले. चक्राच्या आघातामुळे तेथील धोंडे देखील चक्रचिन्हांकित झाले आहेत. ते हे तू विचारलेले प्रसिद्ध जय विजय नेहमी विष्णूला प्रिय असणारे देवाच्या द्वारात आहेत. याकरिता तूही धर्म जाणून निरंतर विष्णुव्रत करून मत्सर व गर्व सोडून सर्वांवर समदृष्टी ठेवणारा असा हो. तूळ, मकर, मेष या संक्रांतीचे कार्तिक, माघ व वैशाख या महिन्यात नेहमी प्रातःस्नान कर. एकादशी व्रत करून तुलसीचे रक्षण कर.
ब्राह्मण, गायी व वैष्णव यांची सेवा कर. मसुरा, कांजी व वांगी खाऊ नको. म्हणजे आमच्याप्रमाणेच धर्मदत्ता तू त्या विष्णूच्या भक्तीने देह सोडल्यावर उत्तम ते विष्णूचे स्थान वैकुंठ ते पावशील. विष्णूला संतुष्ट करणारे हे व्रत तू जन्मापासून केलेस त्यापेक्षा यज्ञ, दान, तप, तीर्थे ही अधिक नाहीत. हे ब्राह्मणश्रेष्ठा, तू धन्य आहेस, कारण तू विष्णूला प्रिय असे कार्तिक व्रत केलेस व त्याचे अर्धे पुण्य कलहेला दिल्यामुळे आम्ही विष्णूच्या वैकुंठलोकी हिला नेतो. नारद म्हणतात, राजा, याप्रमाणे धर्मदत्ताला उपदेश करून ते गण त्या कलहेसह विमानात बसून वैकुंठास निघून गेले. प्रत्यक्ष अनुभव आलेला असा धर्मदत्त नित्य कार्तिकादी व्रत करीत असता देह सोडल्यावर तो दोन्ही स्त्रियांसह वर्तमान वैकुंठास गेला. ही पूर्वी घडलेली कथा जो कोणी ऐकेल व दुसऱ्याला श्रवण करवील त्याला विष्णूच्या कृपेने हरीची प्राप्ती करून देणारी बुद्धी उत्पन्न होईल. इति श्री पद्मपुराणे कार्तिकं त्रयोविंशोऽध्यायः समाप्तः. श्रीकृष्णार्पणमस्तु.